नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. खरप येथे पुरात अडकलेल्यांना सुखरूप बाहेर काढले. शोध व बचाव पथकाची कामगिरी. अकोला तालुक्यातील खरप येथे मोठ्या पावसामुळे आलेल्या पुरात अडकलेल्या JCB operator व मजुरांना आपत्ती व्यवस्थापन पथकाने सुखरूप बाहेर काढले. खरप गावाजवळ रस्त्याचे काम सुरू असताना अचानक जवळ असलेल्या बन्सी नाल्याला मोठा पूर आला. पुराच्या पाण्यामुळे JCBचे चालक राम पटेल, विक्रम सिंग तसेच मजूर संजय बागुल, सोमन दिवे, विजय पवार, करण कसबेकर, मुन्ना चितकार, जयसिंग चतुर, गोलू धायकर हे आज सकाळपासून अडकले होते. त्याची माहिती मिळताच शोध व बचाव पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. तातडीने हालचाली करून सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही झाली. पथकात सुनील कल्ले, हरिहर निमकंडे तसेच वंदे मातरम आपत्कालीन पथकाचे उमेश आटोटे, धर्मशील मोहोळ, गौतम मोहोळ, रामभाऊ दोरकर, नितेश मोहोळ, प्रदीप मोहोळ आदींनी बचाव कार्य केले.
अरे पण हे पहा ना हे. त्याच्या मुंडक्याला रस्सी बांधा हो मामा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.